जो 2 जागांचा प्रस्ताव त्यांनी आम्हाला दिलेला होता तो वंचित बहुजन आघाडीने एकमताने फेटाळलेला आहे. आम्हाला त्या त्यांनी देऊ केलेला होता. अकोल्याची सुद्धा जागा आम्ही सोडण्याची तयारी होती आणि अकोला व्यतिरिक्त या ज्या 2 जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीचे आम्हाला देत होते तो आम्ही या आहे. ज्या पद्धतीनं महाआघाडीच्या बैठका होत आहेत त्या बैठकांमध्ये आम्हाला 2 फेब्रुवारी ते 27 या दरम्यान कुठल्याही कम्युनिकेशनमध्ये बोलवलं गेलं नव्हतं. शेवटची बैठक ही 6 मार्चला झाली. अद्याप कुठलंही कम्युनिकेशन महाविकास आघाडी पक्षाकडनं आमच्याशी केलं गेलेलं नाहीये. ही या पद्धतीची आघाडीला दिली जात आहे आणि तो आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीची भूमिका आहे की आम्ही केवळ तुम्हाला मतदान देऊन तुमच्या जागा निवडून आणण्यासाठी नाही, शोषित पीडित वर्गाला त्याचा राजकीय आहे, त्यामुळे इथल्या वंचितांना जे संसदेत पाठवणं, सभागृहात पाठवणं हे वंचित आणि त्यामुळे त्यांचा प्रस्ताव आम्ही नाकारत आहोत.
कुठेतरी
म्हणजे इंडिया आघाडीत तुम्ही
आम्ही सहभागी होण्यासाठी पहिल्यापासून प्रयत्न करतोय आणि तडजोड स्वीकारायची. तर तुम्हाला बहुजन आघाडीचा मतदार तुम्हाला हवा आहे तर तसा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारी आणि उमेदवार नाकारायचे, उमेदवारी त्यांना द्यायची नाही आणि जागा पडणाऱ्या धोरण हे योग्य नाहीये. लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचं आहे, तर ते वाचवत असताना इथल्या शोषित वंचित पीडितांना त्यांचा राजकीय आणि तो डावलून जर कोणी राजकारण करत असेल तर ते आम्हाला मान्य नाहीये. बघूया त्यांच्या काही पॉझिटिव्ह घडलं तर निश्चितच या चर्चा पुढे जातील.
नाकारणं एक प्रकारे इंडिया आघाडीत जाण्यासारखंच आहे असं वाटतं नाही का तुम्हाला?
आम्ही इंडिया आघाडीत किंवा महाविकास आघाडीत दिलेला प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव आम्हाला अमान्य आहे. त्यांनी सुधारित प्रस्ताव द्यावा किंवा आज जशी त्यांची बैठक होतीये, संजय राऊतांनी सकाळी पत्रकार परिषदेमध्ये की ही महाविकास आघाडीची बैठक नाही तर 2 पक्ष काँग्रेस आणि एनसीपी बसते, वेगळी वेगळी ही बैठक होतीये, पद्धतीची बैठक व्हावी यासाठी आम्ही मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं. बहुजन आघाडीने एकत्र बसलं पाहिजे आणि काही जागांवरती चर्चा करून आपण काढला पाहिजे, कारण 15 जागा अशा आहेत की ज्याच्यावरती या पक्षांचा 2 किंवा 3 पक्षांनी त्या जागांवरती दावा ठोकलेला आहे. 15 जागांचं अनरिझॉल्व्ह असलेलं स्टेटस जे आहे ते जर का सोल्युशन निघणार नसेल तर महाविकास आघाडीचा भविष्य प्रश्न इथं उपस्थित होतो आणि ते भवितव्य चांगलं असावं, महाविकास आघाडी राहून ती पुढे जावी यासाठी ते त्रांगडं लवकरात लवकर मिटवा, चर्चेला बसा, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. मात्र अद्याप बसलेले नाहीयेत आणि त्यांच्यातल्या त्या 15 जागांचा मुद्दा आहे तो कसा सोडवणार या बाबतीत ती काही स्पष्टता अद्याप त्यांनी आम्हाला.
आघाडीतला कुठला पक्ष विरोध करतोय तुम्हाला असं वाटतंय?
आघाडीतला कुठला पक्ष विरोध करतो असं म्हणून नाही. आता तीन पक्ष आहेत, आम्ही तिन्ही पक्षांसोबत बैठकीला आमची भूमिका मांडलेली आहे, पण आता तीन पक्षांचा मिळून एकच परिस्थिती दिसते. त्यामुळे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने एकदा जाहीर केलं पाहिजे. संजय राऊत हे त्यांचे इथे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अधिकार त्यांना दिलेला आहे का? आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीने स्वतः भूमिका मांडली पाहिजे या संदर्भात. जी
जर का गरज पडली तर मग वंचित बहुजन आघाडी भाजप बरोबर जाणार, तिला चालू राहणार.
भारतीय जनता पक्षासोबत, RSS सोबत आम्ही कुठल्याही प्रकार नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांना जी जातीवर आधारित विषमतेची व्यवस्था आहे ती फुले शाहू आंबेडकरांनी उलथवून लावलेली आहे आणि त्यासाठीचा आमचा लढा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासोबत प्रकारचा समझोता आमचा होऊ शकत नाही, आम्ही जाणार नाही.
तर भाजप बरोबर तुमचा समझोता नाही असं तुम्ही म्हणताय, पण Vanchit ही भाजपची ब टीम आहे असा आरोप बऱ्याच वेळा झाला.
असा आरोप सध्या भाजपमध्ये आहेत, काही गेलेत, काही जाण्याच्या वाटेवर आहेत. याचा आता आपण पत्रकार मित्रांनी आणि जनतेने काल परवापर्यंत वंचित आता स्वतः भाजपमध्ये गेलेले आहेत, काही जण इथे काम करतायत. दोन पक्ष ऑलरेडी फुटले आणि अर्ध्यापेक्षा अधिक पक्ष हे भाजपसोबत गेले. ब टीम म्हणण्याचा अधिकार, नैतिक अधिकार यांना आहे का? पक्षांनी तपासलं पाहिजे जे कुणी आम्हाला बी टीम म्हणतायत किंवा त्या ऑफिशियल प्रवक्ते त्यांनी नेमलेले आहेत काही लोकांनी. नैतिकतेच्या आधारावरती आपण हे म्हणू शकतो का?
तुम्हाला कोणत्या दोन जागा दिल्या होत्या आणि तुम्ही केली?
दोन जागा ज्या दिल्या होत्या त्या आम्ही या ठिकाणी करणार नाही ज्या त्यांनी दिलेल्या होत्या. मात्र त्या निश्चित आघाडीतला एकही घटक पक्ष निवडून आलेला नाहीये. ज्या ज्या मतदारसंघात त्यांचं पक्षाचं म्हणावं तसं संघटन नाहीये, त्यांचे संघ त्यांनी आम्हाला देऊ केले होते. त्यामुळे त्याला काही फायदाच होणार नाही, उपयोग होणार नाही. जर अलायन्समध्ये आपण येतो तर एकमेकांना सहकार्य होऊन आपले वंचित बहुजन आघाडीला त्यांना सोबत घ्यायचंय का? कारण वंचितचं जे काही महाराष्ट्रात वाढलेलं प्राबल्य आहे, ताकद आहे, ती राजकीय ताकद त्यांना मिळावी, निवडून यावी, ही त्यांची भूमिका आहे. तशीच आमची सुद्धा भूमिका आहे की आमचे जे उमेदवार आहेत ते निवडून येणाऱ्या जागा ह्या त्यांनी द्याव्यात. बाळासाहेब जे काल म्हणाले की पाडापाडी, तर ते हेच आहे ना की पडणाऱ्या जागा द्यायच्या आणि म्हणायचं आम्ही अलायन्समध्ये आहोत, एक गठ्ठा आमची मतं तुम्ही घ्यायची
काळात वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती लढ.
आणि शेवटपर्यंत अलायन्समध्ये राहण्याचा, महाविकास आघाडीमध्ये राहण्याचा, शेवटपर्यंत. आता महाविकास आघाडीच्या 15 जागा जर काही अनरिझॉल्ड असतील, त्यावरती भांडण असेल आणि डिक्लेअर केला त्याच्यावर काँग्रेसनं आक्षेप घेतलेले आहेत, शिवसेनेला दिलात म्हणून, ही जर भांडणं अशी वाढत गेली आणि हे जर एकच आमच्या सोबत बसू शकतो त्याचा आम्ही विचार करू असं आमच्या काल मांडलेली आहे. मात्र आमची भूमिका ही शेवटपर्यंत सगळ्या चार राहावं आणि एकत्रित ही निवडणूक आपण लढावी हीच आहे.
फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघणार, मग तुम्हाला जर स्वतंत्र लढायचं असेल तर तुम्ही वाट बघणार का?
आणि तुम्ही किती जागा मागतायत त्या आघाडीकडे?
कुठलाही आकडा महाविकास आघाडीला मागितला नाही. केवळ एकमेव जागा अकोल्याची जी तिथून बाळासाहेब स्वतः लढणार आहेत.
त्या व्यतिरिक्त कुठलीही जागा सांगितली नाही किंवा कुठलाही मतदारसंघाचा आकडा सांगितला नाही. आम्ही त्यांनाही सांगितलं, आमचं स्ट्रक्चर आम्ही उभा केलेलं आहे, यातल्या कुठल्या जागा तुम्ही आम्हाला देऊ सांगता ते सांगा. 2.5 वर्ष तीन पक्ष तुम्ही सोबत आहात, 48 आम्ही जर सोबत यावं अशी जर का आम्ही भूमिका मांडतोय, तुम्हाला आमची साथ हवी आहे, तर तुम्ही काही ठरवलं असेल ना की शिवसेनेला किती जागा, किती जागा, आणि मग या तीन पक्षांच्या व्यतिरिक्त येणाऱ्या वंचित बहुजन त्या जागा द्या. त्यांनी जो सांगितलेला आकडा आहे तो अतिशय असमाधानकारक आहे, अपमान.
तुमचं काहीतरी असेल ना टार्गेट की आम्हाला एवढ्या जागा पाहिजे.
तुमचंही काहीतरी असेल ना?
आता सन्मानजनक असावा, तो विनेबल असावा, या दोन गोष्टींवरती आम्ही होतो. असं कुठलंही घातलं नाही.
सन्मानजनक म्हणजे किती आकडा असेल ना सन्मान तुमच्या
ठरवले असेल ना तुम्ही कुठल्या कुठल्या जागांसाठी?
आता मुद्दा असा आहे की आम्ही स्पेसिफिक कुठला तरी आकडा जर सांगितला, ज्या पद्धतीने 2019 मध्ये मीडिया ट्रायल केलं ते होऊ नये आणि या पक्षांच्या भूमिका काय त्याही बाहेर त्यांच्यासोबत आम्हाला लढायचं आहे.
किती आकडा असेल?
नाही, तुम्ही ज्यावेळेस
त्यासाठी आम्ही सांगितलं की आम्ही स्पेसिफिक जागेवर कुठलंही आडमुठं धोरण नाहीये, तुम्ही सांगा, मात्र बिलकुल स्वीकारण्यासारखं नाहीये. त्यामुळे आता तुम्ही जो म्हणता की कुठल्या जागा महाविकास आघाडीच्या बैठकीत आम्हाला बोलावलं गेलं किंवा चर्चा जर झाली तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी आमच्या जागांच्या संदर्भात कार्यकारिणीने बैठक घेऊन निर्णय घेतला होता की 4 पक्ष आहेत, त्यातले 2 पक्ष फुटलेले आहेत, एका पक्षाचा एक खासदार होता, त्यांचंही निधन झालेलं आहे, संघटना तर बांधणी वाढलेली, ताकद वाढलेली आहे. तर 4 पक्षांनी ॲटिट्यूड न ठरवता आपण समसमान जागा वाटून घ्या, काय प्रस्ताव आहे तो आम्हाला सांगा. तो सांगायला इतके दिवस लावले आणि आता जो प्रस्ताव त्यांनी, याचा अर्थ हा नाहीये की आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर नाकारतोय, याचा अर्थ हाच आहे की हे आम्हाला मान्य नाहीये. ते आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्यांनी एकतर चांगल्या पद्धतीने योग्य प्रस्ताव आम्हाला चर्चा होऊन आम्ही काय जो योग्य प्रस्ताव त्यांना द्यायचा आहे तो देऊ.
तुमची मागणी साधारण
काहीतरी ठरवलं असेल ना आजच्या प्रदेश कार्यकारिणी बैठकीत की 6 जागा द्या, 8
आमच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये अतिशय सखोल चर्चा झाली, मात्र या योग्य वेळी जाहीर करायच्या, त्याचा आता जाहीर केल्याने येणाऱ्या राजकीय चर्चा यासाठी आम्ही त्या राखून ठेवलेल्या आहेत. योग्य वेळी निश्चितच आम्ही
12 जागा ह्या सन्मानजनक आहेत.
12 जागा हा त्यावेळेला समसमान जागा घेतो, 24 जागा हा काँग्रेस पक्ष क्लेम करतो, तो आता निधन पावलं, दुर्दैवाने त्यांचं निधन झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला अनेक खासदार त्यांचे सोडून गेलेले, पक्ष फुटलेला आहे. आघाडीची सुद्धा एक ताकद आहे या ठिकाणी, इंटॅक्ट आहे, वाढलेला आहे. म्हणजे मतदार जर का इतका मोठ्या मैदानात उतरत असेल, ही जर आमची ताकद असेल तर अर्थातच या राखल्या गेलं पाहिजे, योग्य प्रतिनिधित्व या बहुजन समाजाला मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे.
आजच्या बैठकीत काय काय विषयांवर चर्चा झाली?
निवडणुकीच्या अनुषंगाने ही चर्चा झालेली आहे, महाविकास आघाडीच्या संदर्भाने चर्चा झालेली आहे. त्यातला हा प्रस्तावाचा जो भाग होता, हा निर्णय आम्हाला त्यांचा जो काही 2 जागांचा प्रस्ताव आहे अकोला व्यतिरिक्त, तो आम्हाला जी काही सखोल चर्चा झालेली आहे ती योग्य वेळेला बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः जाहीर करतील.
चर्चा पॉझिटिव्ह की
सर, तुमच्या ज्या जागेवर हे करायचं, निवडणूक लढायचं त्या जागेची तयारी केली, तयारी तरी केली का?
तयारी प्रत्येक पक्ष हा त्याच्यात सगळेच पक्ष 48 जागांवरती तयारी करतायत आणि मतदारसंघातली आम्ही लाखा लाखांच्या सभा घेऊन दाखवतोय.
चर्चा हो ना हो.
जर ती जागा आली तर आमची जिंकण्याची ताकद त्या लाखांच्या सभेतून दिसते. जर ती आमच्या अलाइड म्हणू शकतो हे त्यातून दिसतंय. आमच्या अलायन्स पार्टनरला निवडून आणण्याची आणि आमचे उमेदवार फक्त ही तयारी त्यांची आहे का हा प्रश्न आहे.
उद्या इलेक्शन कमिशन मात्र अजूनही 15 जागांचा तिढा पेटवले जातात आणि तुम्हीच महाविकास आघाडीच्या घटक, हा तिढा नक्की कधीपर्यंत सुटेल आणि निवडणुकीची तयारी कधी सुरू होणार?
कसं आहे, जर का महाविकास आघाडीतले नेते प्रवक्ते जर का माध्यमांना खोटी माहिती देऊन आमच्या पसरवत असतील तर आम्हाला आमची भूमिका क्लिअर करणं गरजेचं आहे. संजय राऊत हे माध्यमांना खोटी माहिती देत आले की सगळं आमचं सगळं व्यवस्थित आहे, 40 जागा झाल्या, 39 जागा झाल्या, हे सगळं सांगितलं जात होतं, होतं, त्यात कुठला वाद नव्हता. तर हा 15 जागांचा तिढा म्हणजे त्यांनी खोटी माहिती दिली. या पद्धतीचं जर का भ्रम पसरवत असतील आणि केवळ वंचित बहुजन आघाडीमुळे हे सगळं थांबलंय अशा पद्धतीचं जर का ते वागत असतील तर आम्हाला त्यांचं 15 जागांचं जर का भांडण मिटलं नाही, ते सोडवण्याचं मेकॅनिझम काय आणि ते कुठं सुटणार त्याच्यावरती ते माहिती देत नाही. काँग्रेस आणि शिवसेनेच्या 10 जागांचं जर का भांडण सुटणार आहे, जर त्या 10 जागांमधल्या काही जागा आम्हाला हव्या असतील ते त्यांचं भांडण चालू आहे, त्यात आम्ही तिसऱ्यांना उडी घ्यायची का आणि आम्ही घेतल्यानंतर ते सुटणार कसं तयार नाहीयेत, त्या बाबतीत आम्ही त्यांना विचारतोय. हे भांडण सोडवायचं असेल, हा तिढा सोडवायचा असेल आणि एकत्र जायचं, कसं सुटणार आणि कधी सुटणार हे त्यांनी सांगावं. जर काँग्रेसचे निर्णय दिल्लीत होत असतील तर आपण बसणार आहोत ते त्यांनी सांगावं.
एकमत नाही झालं तर स्वबळावरच आपण, कारण का आता.
की उभा केलेली आहे, आम्ही कार्यकर्ते लेवलपर्यंतची आमची बांधणी झालेली आहे. मात्र या अलायन्समध्ये राहूनच ही निवडणूक लढवायची. आमचे उभा केले उमेदवार निवडून आले पाहिजे आणि आमच्या अलायन्स पार्टनरचे सुद्धा निवडून आले पाहिजे. ती बीजेपीच्या विकेट आमच्या समोर आहे, कारण सर्वाधिक खासदार निवडून जातात. 48 पैकी जागांवरती जर आपण भाजपला इथं रोखू शकलो तर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान खालचा होते. त्यासाठीचा एक राजकीय भूमिकेचा म्हणून आम्ही या युतीसाठी, या अलायन्ससाठी प्रयत्न करत आहोत.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.